याती कुळ माझे गेले हरपोनी. याती कुळ माझे गेले हरपोनी. श्रीरंगावाचुनि आनु नेणे आनु नेणे. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. मी तया गोवळा रतलिये रतलिये. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. अष्टभोग भोगिता माते नाही चाड. अष्टभोग भोगिता माते नाही चाड. भक्तिप्रेम गोड लेले गे माय. भक्तिप्रेम गोड लेले गे माय. किती ओ शिकवाल मज वेळोवेळा. किती ओ शिकवाल मज वेळोवेळा. मी तया गोवळा रतली. मी तया गोवळा रतली. बाप रुक्मादेवीवरू जीवेचा जिव्हाळा. बाप रुक्मादेवीवरू जीवेचा जिव्हाळा. काही केल्या वेगळा नव्हे गे माय. काही केल्या वेगळा नव्हे गे माय. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. मी तया गोवळा रतलिये रतलिये. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा. किती ओ शिकवालो मज वेळोवेळा.